शेख चिल्ली तर म्हटलं पुढे ते असं पण बोललेत की बाबा राजकीय पार्श्वभूमी दरोडेखोराची हे आहे त्यामुळे त्यांना अजित पवारांना कार्यक्रमाला बोलवण्याची हिंमत झाली नाही असं त्यांनी बाबा का दरोडेखोर हे म्हणतायत का ना। नाही मला ह्या विषयावरती मी कधी बोलत नव्हतो परंतु हे राष्ट्रवादीचंच काम आहे माझ्यावरती जे मंगळसूत्र चोरीचा आरोप घातला तेव्हा त्यांचा तिथं अपक्ष आमदार दोन हजार नऊ साली जो सतरा उमेदवारांनी इच्छुक पाठिंबा दिला होता आणि तेव्हा मी विधानसभेची निवडणूक लढवली मला एकोणीस हजार मतं पडली आणि हा गडी दोन अडीच हजार मतांनी मता पडला तेव्हा स्वर्गीय आर आर पाटील मेलेल्या माणसावरती बोलायचं नसतं परंतु हे सातत्यानं या विषयावरती बोलत आहेत तर ते तेव्हा गृहमंत्री होते आणि ते त्यांचे एकदम मानसबंधू होते तर आमच्या आटपाटीत जरा काय दगड जरी पडला तरी लगेच त्याची केस व्हायची आता एका लग्नामध्ये मी त्या लग्नपत्रिकेतला प्रमुख पाहुणा होतो लग्नपत्रिकेमध्ये माझं प्रमुख पाहुणे म्हणून नाव होतं आणि त्या लग्नामध्ये भांडणं झाली जेव्हा भांडणं झाली तेव्हा मी स्वतः तिथं उपस्थित नव्हतो मी एक तास लेट तिथं आलो होतो तरीसुद्धा माझ्यावरती केस घातली हे राष्ट्रवादीचंच पाप आहे आणि तेव्हा या बिंडोक लोकांना माहीत नाही मी बावीसाव्या वर्षी सफारी गाडीतनं फिरतोय तेव्हा तुमच्या छड्ड्यासुद्धा तुम्हाला नीट घालायला नव्हत्या हे माझी पार्श्वभूमी लोकांना विचारून घ्या आणि धनगराचा पोरगा आहे असल्याच चोऱ्या मारा करायची आमच्या अवलात नाही रे परंतु आता तुमचा जेव्हा मी प्रस्थापित व्यवस्थेच्या विरोधामध्ये बोलतो तेव्हा प्रस्थापितांच्याकडे दुसरा काही पर्याय नसतो एकतर पोलीस दुसरा तहसीलदार तिसरा तलाटी चौथा ग्रामसेवक मग एस पी कलेक्टर प्रशासनाशिवाय हे जाऊ शकत नाहीत आणि म्हणून त्यांनी ते माझ्यावरती केस टाकली आणि त्यामुळं असली कोणी लोकं माझ्याविरोधात बोलत असतील मी या या विषयावरती बोलतो आहे कार्यक्रमाला कुणाला बोलावणं कुणाला न तो आमचा विषय ना तुम्ही कशाला एवढंच नको उतर कुठल्या गाडीत बसू हा आमचा विषय आम्ही तुम्हाला कुणाला बोलतो तुमचे सगळे कार्यक्रम होतात हा विषय आमचा आहे समाजाचा विषय आहे समाज ठरवत कुणाला बोलवायचं समाजाला वाटलं तुम्हाला बोलवायचं तर तुम्हालाही बोलवतील